नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
भर दिवसा नागपूर काळवंडले, सोसाट्याचा वारा, मुसळधार पावसाने शहराला झोडपले. गेल्याच आठवड्यात तापमान त्रेचाळीस अंश सेल्सिअसवर पोहोचले असताना आज मात्र अचानक वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने उपराजधानीला झोडपलंय. ढगांच्या गडगडाटासह पावसाला सुरुवात झाली आणि अवघ्या तासाभरातच उपराजधानी ओलीचिंब झाली. हा पाऊस दुपारपर्यंत कायम राहील असा अंदाज हवामान खात्याने दिलाय. मागील आठवडा पूर्णपणे उष्णतेच्या लाटेत गेल्यानंतर या आठवड्याची सुरुवात मात्र अवकाळी पावसाने झाली. मंगळवारी दुपारच्या सुमारास देखील शहरात गारपीटसह पाऊस झाला होता. सोबतच वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी झाडांच्या फांद्या, झाडे उन्मळून पडली होती. तर आज मात्र सकाळपासूनच आकाशात ढगांची गर्दी झाली आणि नऊ वाजताच्या सुमारास शहर पूर्णपणे काळवंडले. त्यानंतर ढगांच्या गडगडाटासह मुसळधार पावसाला सुरुवात झाली. वाऱ्याचा वेगही अधिक होता. वादळी वाऱ्यासह आणि ढगांच्या गडगडाटासह मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे तासाभरातच संपूर्ण शहर जलमय झाले. हा पाऊस दुपारपर्यंत कायम राहील असा अंदाज हवामान खात्याने दिलाय. महाराष्ट्राला अवकाळी पावसाचा मोठा फटका बसलाय. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे फळबाग आणि शेतींचं प्रचंड नुकसान झालंय. दरम्यान हवामान खात्याकडून पुन्हा एकदा राज्यात पावसाचा इशारा देण्यात आलाय. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला होता. हवामान खात्याच्या अंदाजानुसार या काळात वाऱ्याचा वेग प्रतितास तीस ते चाळीस किलोमीटर इतका राहणार आहे. राज्यात हिंगोली, नांदेड, लातूर, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज. या सर्व जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा उपसंपादक प्रवीण धेंडे, नागपूर.